नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये जिथे आपण आज बघणार आहोत SSC CHSL Tier 1 result 2024 कसा चेक करायचा आणि पुढच्या स्टेप्स काय असतील. तुम्हाला जर तुमचा result पाहायचा असेल आणि काय करायचं हे माहीत करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. या वर्षीचा SSC CHSL Tier 1 exam 1 जुलै ते 11 जुलै दरम्यान सुरू झाला होता आणि आता result जाहीर होणार आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे result SSCच्या नवीन वेबसाईटवरच म्हणजे ssc.gov.in वरच उपलब्ध होईल. जुनी वेबसाईट ssc.nic.in वर होणार नाही. तर चला result कसा चेक करायचा ते पाहूया. तुमचा SSC CHSL Tier 1 result check करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला candidate ssc.gov.in या नवीन वेबसाईटला भेट द्या. तिथे गेल्यावर result टॅबवर क्लिक करा आणि त्या chsl पर्याय शोधा. या पर्यायावर क्लिक केल्यावर एक PDF file open होईल. या PDFमध्ये सिलेक्टेड कॅन्डिडेटचे रोल नंबर दिलेले असतील. तुमचा रोल नंबर शोधा आणि result व्हेरीफाय करा. आता आपण बघूया या परीक्षेच्या काही महत्त्वाच्या तारखा. SSC CHSL Tier 1 परीक्षा 1 जुलैला सुरू झाली आणि ती 11 जुलैला संपली. 18 जुलैला प्रोव्हिजनल आन्सर की जारी करण्यात आली आणि 23 जुलैपर्यंत ऑब्जेक्शन रेज करण्याची वेळ होती. आता रिझल्टची वाट बघत असताना या सर्व डेट्स लक्षात ठेवा. पुढे काय करायचं तर तुमचा रोल नंबर त्या PDFमध्ये असेल तर तुम्ही पुढच्या टप्प्यांसाठी पात्र आहात आणि आता तयारीला लागा टायर 2साठी. या रिक्रुटमेंट ड्राईव्हमधून जवळपास 3712 वॅकन्सीज भरल्या जातील. त्यामुळे आता तयारीला आणखी गती द्या. तुमच्या तयारीसाठी काही टिप्स. तुमचा स्टडी प्लॅन मजबूत ठेवा. रेग्युलर मॉक टेस्ट सॉल्व्ह करा. ज्यामध्ये कमी गुण मिळाले आहेत त्या विषयांवर फोकस करा. वेळ घालवू नका आणि तुमच्या गोलपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. जर तुमचा रोल नंबर या यादीत नसेल तर निराश होऊ नका. पुढे अनेक संधी तुमच्या वाट्याला येतील. तुम्ही ज्या क्षेत्रात कमी पडला आहात त्यावर काम करा आणि पुढील एक्झामसाठी तयारी सुरू ठेवा. प्रत्येक अपयश हा यशाचा मार्ग असतो, त्यामुळे आत्मविश्वास ठेवा आणि प्रयत्न करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण SSC CHSL Tier 1 result 2024 कसा चेक करायचा, महत्त्वाच्या तारखा, पुढील टप्पे आणि तयारीसाठी टिप्स या सर्व गोष्टींवर चर्चा केली.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.